निझर्णेश्वर देवस्थान परिसराचा सर्वांगीण विकास पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून सुरू आहेच. मात्र या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडून या विकासासाठी भरीव मदत केली जाईल, असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला. संगमनेर तालुक्यातील कोकणगाव येथील निझर्णेश्वर महादेव मंदिरात श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी भाविकांनी मोठ्या श्रद्धेने दर्शन घेतले. याच दिवशी आमदार अमोल खताळ व त्यांच्या पत्नी नीलमताई खताळ यांच्या हस्ते महादेवाला महादुग्धाभिषेक करून महाआरती करण्यात आली. यावेळी वडगाव पानचे सरपंच श्रीनाथ थोरात, सदस्य सुमित काशीद, देवस्थान ट्रस्टचे सचिव गंगाधर वायकर, पप्पू गाडे, सचिन शिंदे, बबन पवार, दिलीप जोंधळे, बाळासाहेब जोंधळे, आदित्य पवार, योगेश जोंधळे, महेश जोंधळे, भारत जोंधळे, डॉक्टर संदीप जोंधळे तसेच कोकणगावचे तरुण व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार अमोल खताळ म्हणाले की, कोकणगाव येथील निझर्णेश्वर हे जागृत देवस्थान असून श्रावण महिन्यात येथे मोठ्या प्रमाणात भक्त दर्शनासाठी येत असतात. देवस्थान ट्रस्ट व कोकणगावमधील युवकांनी दर्शनासाठी उत्कृष्ट व्यवस्था केली आहे. मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून सर्व शिवभक्तांचे स्वागत करतो. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी आणि मंदिर परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी जी काही मदत लागेल ती मदत केली जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी देवस्थान ट्रस्टच्या वतीने आमदार अमोल खताळ यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला.
श्रावणी सोमवार निमित्त उपस्थित झालेल्या सर्व भाविक भक्तांचं खूप स्वागत करतो, आभार मानतो. तसेच देवस्थानच्या वतीने अतिशय चांगल्या पद्धतीने यात्रा उत्सवाचं नियोजन केलं गेलंय, त्याबद्दल मी देवस्थानचे सर्व पदाधिकारी असेल, ग्रामस्थ असेल, तर सर्वांचं सुद्धा मी अभिनंदन करतो, आभार मानतो. येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितच आपल्याला श्री क्षेत्र निझर्णेश्वर देवस्थान हे जागृत देवस्थान आहे, याचा विकास सर्व बाबतीत सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला या पुढील कालावधीमध्ये याचा विकास करायचा आहे. त्या विकासासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब असेल, माझ्या माध्यमातून संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून जी काही मदत या विकासासाठी शक्य आहे ती माझ्या वतीने केली जाईल. लवकरच येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला या परिसराचं रूप पलटलेलं दिसेल. अतिशय चांगल्या पद्धतीने आपण इथं विकास करूया. जी काही वन विभागाचा जागेचा थोडा विषय आहे तो सुद्धा लवकरच आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण तो पालकमंत्र्यांच्या माध्यमातून सोडूया. पुन्हा मी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं खूप खूप स्वागत करतो, धन्यवाद. आणि सर्वांना विनंती करतो, आम्ही सुद्धा आल्यानंतर दर्शन बारीमध्येच आलो होतो, त्यामुळे सर्वांनी दर्शनाबाबत देवस्थानला सगळ्यांना सहकार्य करावं.